नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि नवीन अपडेट घेऊन आलोय. हो मित्रांनो, प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त केंद्र शासनातर्फे तुमच्यासाठी सर्वात मोठी घोषणा करण्यात आलेली मित्रांनो. हो, केंद्र शासनातर्फे तुमच्यासाठी प्रधानमंत्री suryoday yojana सुरू करण्यात आलेली मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत तुमच्या घरांच्या छतावर लवकरच मित्रांनो सोलार पॅनल बसवले जाणार आहेत मित्रांनो. हो, वाढत्या लोड शेडिंगला आळा घालण्यासाठी केंद्र शासनातर्फे ही योजना नव्याने सुरू करण्यात आलेली मित्रांनो. म्हणजे एक नवीनच योजना तुमच्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. तर या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत आणि या योजनेसाठी पात्रता काय काय राहणार आहे, सोबतच मित्रांनो या योजनेला अप्लाय करण्यासाठी तुमच्याकडे कोणकोणती कागदपत्रे असायला हवीत, तर याविषयी आज मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या अतिशय कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न तुमच्या मनात येत असेल की काय आहे प्रधानमंत्री suryoday yojana. तर लक्ष द्या, प्रधानमंत्री suryoday yojana ही केंद्र शासनातर्फे राबवली जाणारी योजना आहे मित्रांनो. आणि या योजनेअंतर्गत देशातील सुमारे एक कोटीपेक्षा जास्त घरं मित्रांनो, काय सांगतोय, एक कोटीपेक्षा जास्त घरांवर सोलार पॅनल बसवले जाणार आहेत मित्रांनो. तर असा हा या योजनेचा उद्देश आहे मित्रांनो. या योजनेअंतर्गत देशातील गरीब व मध्यम वर्ग जे कुटुंब असतील मित्रांनो किंवा परिवार असतील त्यांना विजेचा अडथळा येऊ नये, म्हणजे त्यांना पुरेपूर वीज मिळावी असा या योजनेचा उद्देश आहे मित्रांनो. तर जसं की मी आधी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो, देशातील एक कोटी घरांवर, एक कोटीपेक्षा जास्त घरांवर सोलार पॅनल बसवले जाणार आहेत मित्रांनो, ज्यामुळे लोकांना ऊर्जेचं एक स्वच्छ साधन उपलब्ध होणार आहे मित्रांनो. सोबतच मित्रांनो, वीज निर्मिती क्षेत्रात आत्मनिर्भरता यावी यासाठी केंद्र शासनाने ही योजना तुमच्यासाठी सुरू केलेली आहे मित्रांनो. केंद्र शासनाची ही योजना चाळीस गिगावाट क्षमतेपर्यंत पोहोचण्यासाठी एक प्रयत्न म्हणून सुरू करण्यात आलेली मित्रांनो. सोबतच मित्रांनो, ही योजना लाभार्थींना म्हणजे योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना सौर ऊर्जा प्रणाली स्थापन करण्यास मदत म्हणून शास-, केंद्र शासनाने ही योजना सुरू केलेली मित्रांनो. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे देशातील सुमारे एक कोटीपेक्षा जास्त घरांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या मनातला मित्रांनो, पुढचं टॉपिक आहे पात्रता. हो मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणत्या पात्रता राहणार आहेत. तर या योजनेसाठी अर्ज करण्यास जर तुम्ही अर्ज करणार असाल तर तुम्हाला भारत देशाचं रहिवासी असणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजेच तुमच्याकडे भारत देशाचं डोमोसाईल प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे मित्रांनो, ज्याला आपण डोमोसाईल म्हणतो ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात राहत असाल तर तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राचं डोमोसाईल प्रमाणपत्र म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर सेकंड पॉईंट, या योजनेसाठी जर तुम्ही अर्ज करत असाल तर तुमचं वार्षिक उत्पन्न साधारणतः एक ते दीड लाखांच्या आत असणं गरजेचं आहे मित्रांनो. हो मित्रांनो, जर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला माहिती आहे की वार्षिक उत्पन्न एक लाख वीस हजार रुपये कोणत्याही योजनेत मागितलं जातं, पण इथं तुम्हाला साधारणतः एक ते दीड लाख रुपयांच्या आत जर तुमचं वार्षिक उत्पन्न असेल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता, अन्यथा तुम्ही अर्ज करू शकत नाहीये मित्रांनो. त्यानंतर तिसरा पॉईंट आहे मित्रांनो सर्वात महत्त्वाचा, अर्ज भरतेवेळी म्हणजे जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज भराल तेव्हा सर्व कागदपत्र व्यवस्थित अपलोड केल्याची खात्री करा मित्रांनो आणि त्यानंतर फॉर्म सबमिट करा. कारण मित्रांनो एकही डॉक्युमेंट जर चुकीचं अपलोड झालं असेल तर तुमचा अर्ज हा डायरेक्ट रिजेक्ट केला जाणार आहे, म्हणजेच रद्द करण्यात येणार आहे मित्रांनो. तर ह्या महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. कागदपत्र तुमची जी सर्व कागदपत्र असतील ती व्यवस्थित अपलोड करणं तुम्हाला गरजेचं आहे मित्रांनो, म्हणजेच बंधनकारक आहे. त्यानंतर चौथा पॉईंट मित्रांनो, अर्जदार कुठल्याही सरकारी सेवेत नसावा. म्हणजेच मित्रांनो तुम्ही शासनाच्या कुठल्याही कर्मचारी नसावेत मित्रांनो, म्हणजे जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाहीये मित्रांनो. मी आधी सांगितल्याप्रमाणे देशातील जे गरीब कुटुंब आहेत आणि मध्यम वर्ग आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे जर तुम्ही सरकारी क्षेत्रात असाल म्हणजेच तुम्ही एखादी सरकारी कर्मचारी असाल तर तुम्ही अर्ज करू शकत नाहीये मित्रांनो. तर मित्रांनो योजनेची वैशिष्ट्य बघितली, योजनेची पात्रता पण बघितली. तर मित्रांनो आता आहे सर्वात महत्त्वाचा मुद्दा, या योजनेसाठी तुम्हाला अर्ज जर करायचा आहे तर तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत. मित्रांनो तुमच्याकडे स्वतःचं वैयक्तिक आधार कार्ड असणं गरजेचं आहे मित्रांनो. आता तुम्हाला माहिती आहे की आधार कार्ड आपल्या देशात प्रत्येकाचं आहे, तरी मित्रांनो जर एखाद्या वेळेस तुमचं आधार कार्ड हरवलं असेल किंवा सापडत नसेल तर तुमचं आधार कार्ड जर अपडेट असलं तर नवीन काढून घ्या, पण आधार कार्ड अप अपलोड करणं कंपल्सरी आहे मित्रांनो. म्हणजेच तुमच्याकडे तुमचं स्वतःचं वैयक्तिक आधार कार्ड असणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर सेकंड डॉक्युमेंट मित्रांनो म्हणजे सेकंड कागदपत्र आहे, तुम्हाला महाराष्ट्र राज्याचं किंवा भारत देशाचे रहिवासी असणं गरजेचं आहे मित्रांनो. तुमच्याकडे डोमोसाईल प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे मित्रांनो, त्याशिवाय तुम्ही इथं अर्ज करू शकत नाही. तुम्हाला डोमोसाईल प्रमाणपत्र साईटवर अपलोड करावंच लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचं तिसरं डॉक्युमेंट आहे मित्रांनो लाईट बिल. हो मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घराचं म्हणजे वैयक्तिक तुमचं जे घराचं लाईट बिल असेल ते तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे मित्रांनो. जर तुम्ही एखाद्या वेळेस भाड्याच्या घरात राहत असाल तर तुम्ही ज्या घरात तिथं म्हणजे ज्या भाड्याच्या घरात तुम्ही राहत असाल तिथं त्या घरमालकांचं लाईट बिल तुम्हाला इथं अपलोड करावं लागणार आहे मित्रांनो. म्हणजेच लाईट बिल इथं कंपल्सरी आहे मित्रांनो. तुम्ही जर स्वतःच्या घरात राहत असाल तर तुमच्या घराचं लाईट बिल अपलोड करा किंवा भाड्याच्या घरात राहत असाल तर त्या घरमालकांचं तुम्हाला लाईट बिल अपलोड करावं लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर चौथं डॉक्युमेंट मित्रांनो, मी आधी सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे तुमचं वार्षिक उत्पन्न साधारणतः एक ते दीड लाख रुपये असणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजेच तुमचा एक ते दीड लाख रुपयाचा वार्षिक उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथं अपलोड करावा लागणार आहे मित्रांनो. चालूचा नवीन उत्पन्नाचा दाखला काढा आणि तो तुम्हाला इथं अपलोड करावा लागणार आहे. त्यानंतर पाचवा मित्रांनो, तुमच्याकडे तुमचा मोबाईल स्वतःचा असणं गरजेचं आहे. तुमच्या मोबाईलवरती नोंदणी केली जाणार आहे आणि त्या नोंदणीमध्ये तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन I D म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर जो असतो तो तुम्हाला पाठवला जाणार मित्रांनो. त्यामुळे तुमचा वैयक्तिक मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो.
त्यानंतर सहावा कागदपत्र म्हणजे सहावा डॉक्युमेंट मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्याकडे तुमचं स्वतःचं वैयक्तिक बँक पासबुक म्हणजेच बँकेचं खातं असणं गरजेचं आहे मित्रांनो. बँकेचं खातं तुम्हाला इथं अपलोडच करावं लागणार आहे. मी जे कागदपत्र तुम्हाला सांगतोय मित्रांनो, ही कंपल्सरी तुम्हाला अपलोड करावीच लागणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुमच्याकडे जर बँकेचं खातं नसेल तर त्वरित तुमच्या जवळच्या बँकेत जा आणि तुमचं एक वैयक्तिक खातं खोलून घ्या मित्रांनो. त्यानंतर तुम्ही इथं अर्ज करू शकता मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला बँकेचं खातं इथं अपलोड करावंच लागणार आहे. आणि त्यानंतर सातवं आणि सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट मित्रांनो म्हणजेच तुमच्याकडे तुमचं रेशन कार्ड असणं गरजेचं आहे मित्रांनो. तुमचं रेशन कार्ड कोणतंही असो, ऑरेंज असो, येलो असो का व्हाईट रेशन कार्ड असो, तुमची रेशन कार्डची एक प्रत म्हणजे स्कॅन केलेली प्रत तुम्हाला इथं अपलोड करावीच लागणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, वैशिष्ट्य सांगितली, पात्रता काय काय आहे ते पण सांगितलं आणि सोबतच मित्रांनो या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्रे कोणकोणती लागणार आहे ते पण तुम्हाला सविस्तर डिटेलमध्ये समजून सांगितलं आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो, केंद्र शासनातर्फे तुमच्यासाठी प्रधानमंत्री suryoday yojana सुरू करण्यात आलेली मित्रांनो आणि लवकरच या योजनेची पोर्टल तुमच्यासाठी उपलब्ध करण्यात येणार आहे. म्हणजेच या पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमचा ऑनलाईन अर्ज अगदी सहजपणे भरू शकताय. आशा करतो तुमच्या अगदी कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.